नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया.
मम्मी म्हणली आज काहीतरी नवीन बेत करते, पण हे माहीत नव्हतं की ही रेसिपी आता माझी फेवरेट होणार आहे. चला दाखवते.
चला आज एक मस्त अशी रेसिपी बघणार आहे. भरलेले बटाटू करणार आहे आपण. तर त्यासाठी मी इथं बटाटू घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाटू. बारके बारके ह्या पद्धतीचे बटाटू घेतलेले आहेत. 10 बटाटू घेतलेले आहेत मी. आता इथं काय काय घेतले दाखवते तुम्हाला. शेंगदाणा घेतलेला आहे, वाळलं खोबरं घेतलेलं आहे, असं बारीक कापून घेतलेलं आहे. 2 कांदा घेतलेले आहेत, बारीक मिडियमचे आहेत म्हणून 2 घेतलेले आहेत. आणि एक टमाटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात एक लाल मिरची आहे, वल्ली मिरची आहे ती वाळलेली नव्ह. आणि अद्रक घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. तर गॅसवर ठेवलेला आहे कढाई. आपण शेंगदाणा भाजून घेऊया. शेंगदाणा भाजून घेऊया. आता हलकंसं शेंगदाणा भाजलेलं आहे, त्याच्यातच भाजून घेऊया खोबरं बी. मिक्स करून भाजूया. शेंगदाणे बी भाजत आलेला आहे, त्याच्यातच टाकूया हिरव्या मिरच्या बी, लसूण, थोडासा लसूण मी ठेवलेला आहे, नंतर फोडणीसाठी लागणार आहे आपणाला. अद्रक सगळं घेतलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, 1 चमचाभर जिरं भाजून घेऊया. असंच भाजूया बिन तेल वत्ता. सगळं छान भाजायला आलंय, त्याच्यातच टाकूया अर्धा चमचा हळद. ह्याच्यातच भाजून घ्यायचं आपणाला, जास्त भाजायचं नाही. टाकूया लाल तिखट 1 चमचा भर. असं वतूया तेल, मग छान भाजलं जाईल. तर भाजून घेऊया. आता ह्या टायमाला गॅस करूया बंद. मिक्स करून घेतलेला आहे.
छान मिक्स केलेलं आहे. थोडंसं थंड करून आपण मिक्सरला लावून घेऊया. तर कांदा टमाटो सगळं कापून घेते. थंड झालेलं आहे, मिक्सरला लावून घेऊया आपण. तर काढून घेते मिक्सरला. मीठ टाकून घेऊया आपण, मीठ टाकलं नव्हतं. मिक्सरला लावून घेते. पाणी बिनी काय अजिबात वापरायचं नाही. बंद चालू बंद चालू करून मिक्सरला लावून घेऊया बारीक असं. तर बारीक करून घेतलेलं आहे, बंद चालू बंद चालू करून. तर एका प्लेटात काढून घेते. मस्त झालाय बघा, काढून घेतलेला आहे, मस्त झालाय बघा. हे पहा किती वलसर बी झालेला आहे, खूप छान झालाय आणि मस्त असा सुगंध यायला लागलाय. तुम्ही असं बी भाकरी संग खाल्लं तरी बी चालतंय बघायला, एवढा मस्त झालेला आहे. आणि जास्त बारीक केलेलं नाही, आबडधोबड आहे. हे पहा या पद्धतीचं एक मस्त असं आपलं लोणच्याचं तेल असतंय बघा, ते ह्याच्यात एक चमचा टाकलेला आहे, त्यानं चव काय मस्त येते. हे तर दाखवा, हे तर मी लोणचं घेतलेलं आहे. हे पहा लोणचं, लिंबूचं लोणचं आहे माझ्याकडे. तुमच्याकडे आंब्याचं असलं तरी बी चालतंय. तर त्याच्यातलं असं वरचं ते हे घ्यायचं मसाला तेल एक चमच्याभर, नसलं तरी बी चालतंय तुमच्याकडं. तर नक्की करून बघा ह्या माझ्या पद्धतीनं. तर छान असं चमच्याने मिक्स करूया. मी लिंबूचं लोणच्याचा व्हिडिओ घातलेला आहे बघा नक्की, ती बी असलं तरी बी चालतंय बरं का लोणच्याचं तेल. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. साईड ठेवूया. आणि बटाटो बी आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बटाटो आपण जसं वांग कापतोय का नाही ह्या पद्धतीनं कापून घ्यायचं आहे आपणाला. हे पहा असं थोडंसं ठेवायचं, नाहीतर सगळं कापेल ना. मसाला भरतो एवढं कापून घ्यायचं. हे असं आतनं बघा चांगले आहेत, कारण ही जी वांगी आता नवीन वांगी यायला लागलेत मार्केटात, वांगी सॉरी ना बटाटो मार्केटात नवीन यायला लागलेत बघा, ती नवीनच बटाटो घेतलेले आहेत मी. तर तुम्ही नक्की सांगा मला, तुम्ही असं कधी भरलेले बटाटो केलाय का, आणि केला असेल तर कुठल्या पद्धतीने केलाय ते बी सांगा.
तर बटाटो सगळी कापून घेतलेले आहेत. आपला रेडी झालेला आहे. आता एक बटाटो घ्यायचा. मी वरची साल काढलेली नाही, तुम्हाला वाटली साल काढू वाटले तर साल काढा. आणि हे असं ह्याला मीठ चोळून घेऊया, म्हणजे बटाटो लगेच शिजलं बी जातं आणि तेवढी चव छान खूप येते. बटाट्यांना पहिलं लावून घेऊया, नंतर भरूया आपण. पाणी बी सोडते आणि लगेच शिजते बी मग अशी बटाटो. खूप छान रेसिपी होणार आहे. मीठ लावून घेतलेलं आहे. ह्याला एकदा हातानं कालवून घेऊया, मग चमच्यानं कालवलं होतं आपण. हा काय मसाला दिसतोय बघा मस्त असा, असं वाटतंय असंच घेऊन खावावा. तर ह्याच्यात सगळं असं भरून घेऊया, जसं आपण वांगी भरतोय का नाही, जर सावकाशच भरायचं, नाहीतर लगेच बटाट्याचं खाप निघून जाते. हातानंच भरा, चमच्यानं नाही एवढं हे भरणार नीट. दाबून दाबून असं भरून घ्यायचं. असं दाबाने हे पहा, साईडला ठेवून देऊया. बारीकच बटाटो घ्यायचे, येतात आपल्या घरी कधी कधी बघा बारीक बटाटो, जास्त मोठे घेऊ नका म्हणजे लवकर नाही शिजणार ते. आणि आपली रेसिपी आवडली असली तर नक्की लाईक करत जावा आपल्या व्हिडिओला. कोण कोण ताई लाईक नाही करत आणि सगळेजण खूप छान छान कमेंट करताय, खरंच मस्त वाटतंय वाचून. असा सपोर्ट करत जावा. तर सगळी बटाटो भरून घेतले मस्त असे आणि तो मसाला बी आपला उरलेला आहे. आता वर ठेवलेले आहे कुकर, कुकर गरम करूया. तर छान गरम झालेला आहे. तेल ओतूया फोडणीसाठी. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात टाकूया आता लसूण चेचून घेतला होता आपण, जिरं हिंग पहिलंच वापरलेलं आहे म्हणताना नाही वापरलं फोडणीला. छान भाजून घ्यायचा. हिंग, कढीपत्ता टाकूया. त्याच्यात टाकूया कांदा बारीक असा कापून घेतला होता. खूप छान येतोय असं लसूण फोडणीत भाजा बघा, काय मस्त वास येतोय. हा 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 हा, खरंच सांगते खूप छान अशी फोडणी बसलेली आहे. कांदा छान सोनेरी कलर येऊस तर भाजूया. तर कांद्याला छान भाजून घेऊया.
चांगला भाजलेला आहे सोनेरी कलरमध्ये. आता त्याच्यातच टाकूया टमाटर. टमाटर बी बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यातच टाकायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीबरोबर भाजलं की नाही खूप छान असं मस्त सुगंध येतोय. कुकरमध्ये केलं की नाही जास्त टाइम नाही लागत, लगेच बनतंय आणि बटाटो बी लगेच शिजतात. तर मस्त असं कांदा टमाटो भाजलेला आहे. जे आपला मसाला उरला होता ते बी मिक्स करून भाजून घेऊया. हळद टाकूया थोडीशी, जादा नको, आपण पहिलं मी मसाल्यात वापरलेले आहे. थोडंसं लाल तिखट छान मिक्स करून भाजूया. मस्त भाजायला आलाय तेल सुटूस तर. मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पाणी वापरा. मिक्स करून घेऊया. थोडंसं 1 मिनिटभर शिजू देऊया चांगलं याला. मस्त असं शिजायला लागलेलं आहे, खळखळून शिजायला लागलेलं आहे. आता काय करूया, त्याच्यात बटाटा सोडूया आपण. तर अशी ठेवून द्यायची. तर सगळे बटाटे असे ठेवून घेतलेले आहेत. हे पहा कसं मस्त ठेवलेले आहेत, असेच ठेवायचे. आणि बघा तरी कशी मस्त आले ह्याला, लाल असं लोणचंच हे घातलंय त्यामुळं आपण बघा काय लाल कलर आलेला आहे. कोथिंबीर टाकूया. आणि झाकण लावून ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया आपण.
तिन्ही बी शिट्ट्या दिलेल्या आहेत. गॅस करूया बंद आणि पूर्ण शिट्टी जाऊस तर अजिबात खोलायच नाही ह्याला. पूर्ण शिट्टी जाऊ द्या, मग खोलून बघूया आपण. तर बघा कुकरची शिट्टी पूर्ण गेलेली आहे, खोलूया. हा हा हा, बघा काय भारी झालेला आहे. बघूया आपण शिजले का. बघा कलर बघा काय भारी आलेला आहे. तर बघूया शिजले का नाही. एक टूथब्रश घेतलेला आहे, तर मस्त शिजलेला आहे. हे पा कसं आतपात्र घुसायला लागलंय मस्त असं. हे पा तर खूप छान शिजलेला आहे. थोडंसं गॅस लावलेला आहे मी. आता इथं घेतलेला आहे मॅगी मसाला पाकिट घेतलेला आहे बघा. तर ते आपण वर टाकायचं, ह्यानं खूप छान लागते, मस्त भाजी होत्या. तर वर असं हा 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 मस्त आवडते मुलाशींना बी. असं टाकूया कोथिंबीर. मस्त असा मसाला सुद्धा बाहेर आलेला नाही, अजिबात काय झालेलं नाही, मस्त झालेला आहे. तर मस्त शिजलेला आहे, मिक्स केलेला आहे. आणि बघा तर्रीन खूप छान होते. लोणच्याचा मसाला घातलेला आहे, मॅगी मसाला घातलेला आहे आणि घट्टमुट असं मस्त झालेलं आहे. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि भाताबरोबर बी खावा, मस्त लागतं हे. तर आजची व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.
मग खूप भूक लागलेली आहे, थाळी लाव फटाफट.
हो ये लावते, दाखवते बी तुला काय काय बनवले आज. मस्त असा गरम गरम भात केलेला आहे.
वाव.
तर गरम गरम भात घेऊया आपण.
वाव.
फटफटीत असा गरम भात. बघ मस्त असं बटाटू भरून केलेला आहे तुझ्या आवडीचं.
वाव, बटाटूची भाजी आहे ही.
हा मस्त असं भरून केलेलं आहे. तर खूप छान झालेले आहे.
वाव, बघताच तोंडाला पाणी सुटले.
हा मस्त झाले ना.